नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बाळासाहेबांचा मृतदेह 2 दिवस Maatoshree तच, रामदास कदम यांचं वक्तव्य. करुणा मुंडेंचा धनंजय मुंडेंवर निशाणा. पुण्यात संघ शताब्दी पथसंचलन आणि महात्मा गांधींच्या विचारातून सद्भावना निर्माण होतील, मोहन जोशी यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मुंबईतील नेस्को सेंटरमध्ये शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडला. या मेळाव्यात बोलताना शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या निधनाविषयी धक्कादायक दावे केलेत. बाळासाहेबांचा मृतदेह 2 दिवस Maatoshree तच का ठेवण्यात आला याचा तपास करावा अशी मागणी रामदास कदम यांनी केली होती. रामदास कदम यांच्या या आरोपावर ठाकरे गटाकडून पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. दोर जळाला पण पीळ नाही गेला अशी टीका करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेंवर केली आहे. तसंच त्यांनी त्यांच्या आमदारकीवरून पुन्हा एकदा निशाणा साधलाय. दसरा मेळाव्याच्या माध्यमातून वैचारिक सोनं लुटतानाच विखारी टीका काल झाली आहे. पुण्यातील आयडियल कॉलनी मैदानावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शताब्दी पथसंचलनाचा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या पथसंचलनात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित होते. शिस्तबद्धरित्या हे पार पडलेल्या या पथसंचलनात शस्त्रपूजाही करण्यात आली. संघ शताब्दीच्या पार्श्वभूमीवर पार पडलेला हा सोहळा नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे ऐतिहासिक ठरलाय. सध्या देशात जातीयवाद पसरवला जात असताना महात्मा गांधीजींच्या विचारातून सद्भाव निर्माण होईल आणि सलोखा नांदेल असं मत प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष मोहन जोशी यांनी व्यक्त केलंय. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त प्रदेश काँग्रेसच्या वतीनं पुणे रेल्वे स्थानक येथील महात्माजींच्या पुतळ्याला मोहन जोशी यांनी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांच्या समवेत पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. भाजपा नेत्या Pankaja Munde यांच्या दसरा मेळाव्यात घडलेल्या एका वादग्रस्त प्रसंगामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. मेळाव्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मीक कराड याचे पोस्टर काही तरुणांच्या हातात दिसलं. या पोस्टरवर बी सपोर्ट वाल्मिक अण्णा कराड आमचे दैवत असा मजकूर लिहिलेला होता. या वादग्रस्त पोस्टवरून शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी Pankaja मुंडेंवर निशाणा साधलाय.
Pankaja Munde यांच्या दसरा मेळाव्यामध्ये वाल्मीक कराड याचे पोस्टर झळकणं ही फार स्वाभाविक गोष्ट आहे. मुळात Pankaja Munde आणि धनंजय मुंडे ही एका कुटुंबातली माणसं आहेत आणि वाल्मीक कराड हे नाव यांच्यापासून अविभाज्य करता येणार नाहीये. सुखदुःखाच्या प्रसंगी ही सगळी नात्यागोत्यातली म्हणजे संपूर्ण मेळाव्यात येणारी माणसं ही एकमेकांच्या कुठल्या ना कुठल्या प्रकारे नात्यागोत्यातली माणसं असतात. त्यामुळे अशा नात्यागोत्यातल्या माणसांनी जे कदाचित वाल्मीक कराड यांच्या नात्यातलीही असू शकतात, त्यांनी वाल्मिक कराडला आम्ही सपोर्ट करतो असं एखादं बॅनर झळकावलं असेल तर ते अत्यंत ऑब्व्हियस आहे, साहजिक आहे. कदाचित त्यांना हे सांगायचं असेल की पंकजाताई तुम्ही मंत्री झालेले आहात, तुम्ही आमच्या समाजाच्या नेत्या आहात आणि त्यामुळे समाजाचा माणूस म्हणून तुम्ही त्यांना मदत करावी. कदाचित हा संदेश देण्यासाठी जर ते पोस्टर झळकले असतील तर काही सांगता येत नाही.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याच्या बारामती तालुक्यातील सोमेश्वर साखर कारखान्याच्या बॉयलरचं प्रज्वलन दसऱ्याच्या मुहूर्तावर अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संचालक मंडळ आणि सभासद शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावर्षीच्या गळीत हंगामामध्ये ऊसाचे तोडणी ही जास्तीत जास्त यांत्रिक पद्धतीने केली जाईल अशी माहिती अध्यक्ष जगताप यांनी दिली आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जाणाऱ्या दसरा सणाला सोन्या चांदीच्या दागिन्यांची खरेदी करण्याची परंपरा आहे. काल सोनं चांदी तसेच घर, ऑफिस आणि वाहन खरेदीलाही पुणेकरांनी पसंती दर्शवली आहे. मात्र यंदा सोन्याचे दर वाढले असूनही बाजारपेठेत उत्साह कमी झालेला नाही. पुण्यात आज 12 कॅरेट सोन्याचा भाव तब्बल 1,10,000 रुपयांपर्यंत पोहोचला असतानाही ग्राहकांकडून जोरदार खरेदी झाल्याची माहिती सराफ श्री योगेंद्र अष्टेकर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, न्यूज अनकटमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज दसऱ्याचा सण आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो जो दसऱ्याचा असतो. या निमित्ताने आपण पाहतो जे नागरिक आहे ते मोठ्या संख्येने सोनं खरेदी करत असतात. शुभ दिवस असतो म्हणून सोने खरेदी केलं जातं. आपण आता योगेंद्र डी अष्टेकर यांच्या दुकानात आहोत. आपल्यासोबत मालक आहेत ते. दादा,
हो का, बोला.
सोन्याचा भाव काय यावर्षी?
आज 22 कॅरेटचा आहे 1,10,220 रुपये. आमच्याकडे सर्व दागिने हॉलमार्कचे असतात, विदाऊट हॉलमार्कचा एकही दागिना नसतो.
BSI hallmark HUID सहित विथ 3% GSTचं आम्ही पक्कं बिल कंपल्सरी असतं आमच्याकडे, त्यामुळे कस्टमर आमच्याकडे सकाळपासून चालू आहे.
नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे आज?
आता सकाळी सकाळी जरा कसं आहे की कस्टमर थोडंसं स्लो कमी आहे, पण दुपारनंतर वाढतो. आता सकाळपासून आम्ही वेढणी काही आता गंठण दिलं मी, सारखं चालूच असतं, म्हणजे असं काही नाही आहे. थोडेसे जरा एक 10-15 मिनटं 20 मिनटाची गॅप पडते, पण चालू असतं. चांदीला कंटिन्यू चालू असतं गिऱ्हाईक.
जीएसटीचा काय परिणाम झालाय का सोन्यावर यावर?
काही नाही, उलट पब्लिक कस्टमर म्हणते की आम्हाला पक्का बिल द्या, उलट चांगलं आहे, कस्टमरसाठी पण चांगलं आहे. 3% GSTचा प्रॉब्लेम काही नाही आहे. प्रॉब्लेम असा आला की आता तो भाव वाढत चाललेला आहे, तो कुठेतरी स्टॉप व्हावा, असं प्रत्येक कस्टमरचं मागणं असतं. की आम्हालाही विचारतात, पण आम्ही सांगतो की बा काही सांगता येत नाही, भाव अपडाऊन होतो, दिवसाला 2-2 हजार 3-3 हजार खाली कमी जास्त होत राहतो.
आपण पाहतोय जे नागरिक आलेले आहेत सोनं खरेदी करण्यासाठी, काय घेतलं ताई तुम्ही?
वेढणी घेतली आहे. आत्ताचा सध्याचा भाव बघता दागिन्यांमध्ये मजुरी जास्त जाते असं वाटतंय, त्यामुळे वेढणी घेतो आणि इकडे आम्हाला प्युरिटी मिळते, ॲश्युरिटी मिळते, विश्वासार्हता आहे. आमचे रेग्युलर खरेदी इथंच असते, त्यामुळे वेढणी घेतलेली आहे. म्हणजे वस्तू पण होते, इन्व्हेस्टमेंट पण होते आणि भविष्यात गरज लागली तर आहे तेवढे पैसेही परत, इनफॅक्ट त्याच्यापेक्षा जास्तही मिळतात. त्यामुळं खात्रीशीर दुकान आहे आणि दसऱ्याचा शुभ मुहूर्त आहे, तर त्या मुहूर्तावर काहीतरी घ्यायचं आहे. दागिन्यांच्या ऐवजी आम्ही प्युरिटी घेतो. Thank you.
एकूणच आपण पाहिलं तर जर दसऱ्याचा सण आहे, मात्र सोन्याचा दर आहे तो वाढलाय, मात्र दसऱ्याचा हा शुभ मुहूर्त आहे, त्यामुळं लोक तरीही सोनं खरेदी करण्यासाठी आपल्याला पाहायला मिळत आहेत. पूजा मालुसरे, News Uncut, Pune.
साताऱ्यातील छत्रपती राजघराण्याचा दसरा सीमालंघन सोहळा यावर्षी साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावर्षी राज्यातील पूर परिस्थितीचा विचार करून छत्रपती उदयनराजे भोसले यांनी शाही दसऱ्याचा शासकीय खर्च पूरग्रस्तांसाठी दिलाय. महाराष्ट्रातील जनतेला त्यांनी दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या.
जे मोठ्या प्रमाणावरती पशुहानी आणि लोकांचे नुकसान झाले ते पाहता मी असा निर्णय घेतला की, आणि तो निर्णय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारच हा निर्णय. कारण संकटाच्या काळात मोठा खर्च करण्यापेक्षा दसऱ्याचा तो सर्व खर्च ज्यांचं नुकसान झालं तर वर्ग.
कृषी मंत्र्यांच्या हस्ते बँक ऑफ महाराष्ट्राच्या माध्यमातून इंदापूर नगर परिषदेला पर्यावरणपूरक 7 इलेक्ट्रिक बाईक देण्यात आल्या. या लोकार्पण सोहळ्यानंतर कृषीमंत्री भरणे यांनी या इलेक्ट्रिक स्कूटीवरून इंदापूर शहरात फेरफटका मारलाय. रायगडच्या पेण तालुक्यातील अंतोरे गावाजवळ कंपाऊंडच्या जाळ्यात 7 फुटी भला मोठा अजगर अडकून पडल्याची बाब स्थानिकांना लक्षात आली. ही माहिती मिळताच सर्पमित्र योगेंद्र विरकर यांनी या ठिकाणी पोहोचत या अजगराला सुरक्षित रेस्क्यू केलंय. भक्षकाच्या शोधात आला असता हा अजगर एका जाळ्यात अडकल्याची माहिती विरकर यांनी दिली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.